आपलं कोणीतरी आहे ही भावनाच सुखावह असते की जगात सगळे पडलेत, जगात सगळे पडलेत, जगात सगळी सुख मिळतात पैसे टाकले की, पण एक स्पर्शात कळतं की प्रेमाचा स्पर्श कोणता आणि वासनेचा स्पर्श कोणता. म्हणजे स्पर्श तोच त्याच पद्धतीचा, तो तोच प्रेमाने होतो, हळूवार होतो, तेव्हा त्यात प्रेम असतं. म्हणजे कितीही काहीही झालं तरी आपल्या माणसाचा स्पर्श सुखावून जातो, बरोबर ना? म्हणून नातं नाही, वैचारिक मतभेद असतील तुमचे तर तुमच्या मनाला विचारायचं की तुमचं खरंच नातं कसं आहे ते. अंतरी अंतरी जाणीव झाली ना की नाही, की this is only for me, गरज लागत नाही इकडं तिकडं बघण्याची, बरोबर ना? म्हणून एकनिष्ठ असणं हे सगळ्यात लग्न टिकण्याचं महत्त्वाचं कारण तेवढं पुरेसं असावं, तुम्ही एकमेकाशी एकनिष्ठ आहात. आणि समजा तुमचे मिस्टर किंवा तुमची बायको, तुमची मिसेस यांचं समजा बाबा लग्नाआधी काय आहे, आता आजकाल तर फॅशन आहे असणं, लग्नाआधी असणं, तर लग्नानंतर म्हणजे तुझं लग्नाच्या आधी काय आहे, एक क्षणी ज्या क्षणी आपण आज एकत्र येणार आहोत, म्हणजे सहवास जीवनाचा पूर्ण प्रवास आपण एकत्र करणार आहोत, हे ज्या आपण ठरवतो तेव्हा ती गोष्ट क्लिअर हवी की तुझा पास्ट तू मला सांगू नकोस, मला तो पास्ट फ्युचरमध्ये आणि वर्तमान काळात सुद्धा, प्रेझेंटमध्ये आणि फ्युचरमध्ये पण आता इथनं पुढे येणार नसेल तर आपण पुढे जाऊया. एवढी एक कमिटमेंट, एवढं एक दोघांनी एकमेकाला ठरवून, भूतकाळ नाही, आजपासून तू माझ्याशी कमिटेड राहणार असशील तर ठीक आहे, अदरवाईज मग कितीही काही असलं तरी मागचं सोडण्याची तयारी असेल तर एकत्र या, अदरवाईज सुरुवातीलाच एकत्र येणं बंद करा, थांबा. हे मुलांचे तर आजकाल असली फॅशन, कपडे बदलण्यासारखे, म्हणजे फोटोमध्ये कसे तेच तेच कपडे नकोत म्हणून आपण कपडे बदलत असतो, तसे हे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बदलताना दिसतं. हे ती यूज अँड थ्रोची मानसिकता आहे. ते पूर्वी छोटे लहानपणीच लग्न व्हायचे त्यांना कळण्याआधीच, तेच योग्य होतं. म्हणजे पूर्वी लोकांनाही माहीत झालं होतं पूर्वीच्या की हे फक्त अट्रॅक्शन असतं, त्याच्यातून फक्त प्रोडक्शन असतं, रिप्रोडक्टिव्ह आपल्यासारखा एक सजीव निर्माण करणं हीच एक संस्था असते. नंतर राहतं फक्त निभावणं. आणि आता निभावेपर्यंत म्हणजे समजेपर्यंत, समज येईपर्यंत 3-4 मुलं झालेली असायची आणि यांना बुद्धी चांगली परिपक्व होईपर्यंत इथून पुढं भांडण कोण जाणार कुठं, ती पोरं वाढवण्यातच संपायचं आयुष्य. आता कसं आहे, एक तर वयच होतंय 30, आणि तिथून पुढं लग्न आणि तिथून पुढं प्लॅनिंग, त्या 4 लफडी, त्या सगळे अफेअर्स, आणि मग काय भरपूर चॉईस आहे. भरपूर नको म्हणजे टाइमपासच टाइमपास, भरपूर वेळ आहे घालवायला. आणि त्यात पण जॉब असेल तर व्हरायटी आहे.